विद्येच्या माहेरघरात गुन्हेगारी वाढताना दिसतेय. पुणे शहरात पुन्हा अंमली पदार्थाचा साठा जप्त करण्यात आलाय. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात साठ किलो गांजा पोलिसांनी जप्त केलाय. तर पुणे पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. तर बारा लाख रुपये किमतीचा साठ किलो गांजा एका चारचाकी गाडीतून पुणे पोलिसांनी जप्त केलाय. गांजा तस्करी करणाऱ्या एका परप्रांतीय आरोपीला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. हा आरोपी मूळचा कर्नाटकचा असून पुणे शहरात गेल्या अनेक दिवसांपासून आरोपीकडून गांजाची विक्री होत होती. कर्नाटक राज्यातून गांजा आणत आरोपी या गांजाची विक्री पुण्यात करत होता. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, साठ किलो गांजा पोलिसांनी जप्त केलेला आहे. पुणे शहरात आता गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतेय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आरोपी नदीम मोईज शेख जो आहे तो कर्नाटकातून त्याच्या चारचाकी वाहनातून हा सगळा गांजा आणायचा आणि पुण्यामध्ये विक्री करायचा. टीप मिळाल्यानंतर पुणे पोलिसांनी मध्यवर्ती भागामध्ये या सगळ्याला सापळा रचून जो आहे तो पकडलं आणि त्यावेळेस जवळपास साठ किलो गांजा जो आहे तो पुणे पोलिसांना सापडला. चार पोत्यांमध्ये घालून हा गांजा त्याने पुण्यामध्ये आणलेला होता आणि जवळपास बारा लाख रुपये किमतीचा हा सगळा गांजा असल्याची माहिती उघड झालेली आहे.
जी
आता नदीमकडून विचारपूस केली जात आहे की या नदीमचं मोठं रॅकेट आहे का, नदीम या सगळ्यामध्ये मुख्य आरोपी आहे का, याच्या पाठीमागे देखील आणखीन कोणी बडा आरोपी आहे, या सगळ्याचा शोध जो आहे तो सध्या पुणे पोलीस घेत आहेत. परंतु मोठा साठा जो आहे तो पुणे पोलिसांनी या निमित्तानं जप्त केलेला पाहायला मिळतोय.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.